आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्यात मॅफेड्रॉनच्या मोठ्या साठ्यासह १ पिस्टल, २ जिवंत काडतुसं जप्त, दोघांना अटक. अंमली पदार्थ विरोधी पथक व खंडणी विरोधी पथकानं दोघांना पकडून त्यांच्याकडून 14,60,000 रुपयांचं मॅफेड्रॉन हस्तगत केलंय. त्यांच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्टल व २ जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. विरोधी टोळीचा गेम वाजवण्यासाठी हे पिस्टल आणल्याचं तपासात निष्पन्न झालंय. बॉबी भागवत सुरवसे, वयवर्ष 28, राहणार गजरात हेल्थ क्लब जवळ लक्ष्मीनगर येरवडा आणि तोसिम उर्फ लड्डू रहीम खान, वयवर्ष 32, राहणार दर्गा रोड कसबा पेठ अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी अधिक माहिती दिली. खंडणी विरोधी पथक व अंमली पदार्थ विरोधी पथक गेले काही दिवस अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांचा शोध घेत होते. त्याबाबत पोलिसांनी महत्त्वाची धागेदोरे मिळाल्यानंतर मध्यवस्तीतून दोघांना शुक्रवारी ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडे 14,60,000 रुपयांचा मॅफेड्रॉन MD, देशी बनावटीचं पिस्टल व 2 जिवंत काडतुसं असा इतर ऐवज एक 16,57,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. त्यांच्याकडे सापडलेल्या पिस्टलबाबत चौकशी करता त्यांच्या विरोधी टोळीचा गेम करण्यासाठी हे पिस्टल आणले गेल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नेमकी कोणाची हत्या करण्यासाठी हे पिस्टल आणण्यात आले होते याचा तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक हे अधिक तपास करत आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कुंभार आणि अंमली पदार्थ विरोधी पथक क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, सहाय्यक फौजदार सुनील पवार, पोलीस अंमलदार साहिल शेख, सुरेंद्र जगदाळे, योगेश मांढरे, नितीन जगदाळे, अजिम शेख, आझाद पटेल, अमोल राऊत, पवन भोसले, नीलम पाटील यांनी केली आहे.